नाही, आधी कसं होतं की अ, म्हणजे सगळी सिस्टीम मॅन्युअल होते, म्हणजे हाताने येऊन वॉल वगैरे चेंज करावे लागायचे. म्हणजे ॲटोफॉर्मचं कसं सेंट्रलायझेशन करायची किंवा असं काही गरज नव्हती. त्यानंतर काही काही जण म्हणत होते की वायर जोडा तुम्ही त्या इथपर्यंत सिस्टीमपर्यंत, एखादा आम्हाला कनेक्शन द्या. पण इथे ॲटोफॉर्ममध्ये तसं काही नाही, सोलरच्या सोलर पॅनलवर आपलं कनेक्शन आहे, त्यामुळं वायरची किंवा कुठल्या एक्स्ट्रा ॲक्सेसरीजची काहीच गरज नाही आहे. आणि काय व्हायचं, रात्रीच्या वेळेस पाणी दिलं की मग कधी कधी झोप लागली की पूर्ण रात्रभर पाणी चालू राहायचं बागेवर. मग बागेला, डाळिंबाच्या बागांना वगैरे तसं जमत नाही. डाळिंबाच्या बागांना खूप व्यवस्थित पद्धतीनं पाणी द्यावं लागतं, म्हणजे एक मोज मोजून दिल्यासारखं एक तास, दोन तास, दीड तास, पाच तास असं व्यवस्थित ज्या त्या टायमिंगनुसार पाणी पोचलं पाहिजे. मग जेव्हापासून आपण नमस्ते, मी प्रतीक हनुमंत पाटील. आपलं क्षेत्र टेंभुर्णी येथे आहे, सोलापूर जिल्ह्यात. आपल्या इथे तीन एकर क्षेत्र आहे आणि इथे आपण ॲटोफॉर्मचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे. नाही, आधी कसं होतं की म्हणजे सगळी सिस्टीम मॅन्युअल होते, म्हणजे हाताने येऊन वॉल वगैरे चेंज करावे लागायचे. म्हणजे रात्री बारा वाजता कधी कधी लाईट यायची, मग त्यावेळेस येऊन मोटर चालू करणे किंवा वॉल चालू बंद करणे असं रात्रीच्या वेळेस यावं लागायचं. आणि काय व्हायचं, रात्रीच्या वेळेस पाणी दिलं की मग कधी कधी झोप लागली की पूर्ण रात्रभर पाणी चालू राहायचं बागेवर. मग बागेला, डाळिंबाच्या बागांना वगैरे तसं जमत नाही. डाळिंबाच्या बागांना खूप व्यवस्थित पद्धतीनं पाणी द्यावं लागतं, म्हणजे एक मोज मोजून दिल्यासारखं एक तास, दोन तास, दीड तास, पाच तास असं व्यवस्थित ज्या त्या टायमिंगनुसार पाणी पोचलं पाहिजे. मग जेव्हापासून आपण ही सिस्टीम बसवली तेव्हापासून ते आपण जेवढा टाईम सेट करेल त्या टाईमनुसारच तेवढंच पाणी आणि तेवढंच त्याच वेळेत पाणी पडतं. आणि जर समजा चुकून कधी थोडंफार लाईट इकडे तिकडे झाली तर तेवढा टायमिंग भरून काढतं ते आणि त्यावेळेस मोटर बंद होते परत. मी autofarm सिस्टीम लावायच्या अगोदर एक म्हणजे भरपूर यूट्यूबला वगैरे रिसर्च केलेला, पण त्यामध्ये असं म्हणजे कसं ॲटोफॉर्मचं कसं सेंट्रलायझेशन करायची किंवा असं काही गरज नव्हती. त्यानंतर काही काही जण म्हणत होते की वायर जोडा तुम्ही त्या इथपर्यंत सिस्टीमपर्यंत, एखादा आम्हाला कनेक्शन द्या. पण इथे ॲटोफॉर्ममध्ये तसं काही नाही, सोलरच्या सोलर पॅनलवर आपलं कनेक्शन आहे, त्यामुळं वायरची किंवा कुठल्या एक्स्ट्रा ॲक्सेसरीजची काहीच गरज नाही आहे. आणि पूर्णपणे सिस्टीम वायरलेस आहे, म्हणजे आपल्याला एक वायर फक्त वरच्या साईडून फक्त वॉलपर्यंत फक्त वायर लागते, बाकी कुठंच वायर लागत नाही. आणि आपली जी विहीर आहे ना ती इथून दीड किलोमीटर लांब आहे, म्हणजे तसं रेंजचा पण वगैरे काही प्रॉब्लेम नाही. तर मी जवळजवळ आता एक वर्ष दीड वर्ष झालं हे यूज करतोय. पण प्रॉब्लेम काय आला, प्रॉब्लेम फक्त एक बॅटरीचा प्रॉब्लेम आला आणि माझी एक ठिकाणी जरा अँटेनाची वायर कट झालेली. पण कंपनीला मी कॉल केला सर्व्हिस सेंटरला, तर विदिन एक एक ते दोन दिवसात त्यांनी व्यवस्थित नीट करून दिलं. आणि हे काही जास्त अवघड नाही आहे, हे म्हणजे मी स्वतःच कंपनीने फक्त पाठवून दिलं, माझे मी स्वतःच जोडून टाकलं ते.
तर आपलं क्षेत्र आहे टेंभुर्णीमध्ये आणि मी राहतो इंदापूरमध्ये, म्हणजे जवळजवळ इथून पंचवीस किलोमीटर अंतर आहे. आणि ते मग रात्री रात्रीच्या वेळेस येणं जाणं ते शक्य होत नाही. म्हणजे कधी कधी मग ते लाईटनुसार आपण पाणी द्यावं लागतं. मग शेतकऱ्यांना असं ॲटोफॉर्मची सिस्टीम किंवा हे इन्स्टॉलेशन का केलं पाहिजे, तर की वेळ वाचतो आपला पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळेस येणं जाणं होत नाही आणि आपल्या डाळिंबाच्या बागा वगैरे असतात किंवा कुठल्या पण बागा जरी असल्या तरी आपल्याला हे म्हणजे सोयीस्कर होतं. आणि बागांना पण कसं व्यवस्थितरित्या पाण्यात गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी हे गरजेचं आहे ॲटोमेशन. तर आपलं क्षेत्र आहे टेंभुर्णी ते तालुका माढा, जिल्हा सोलापूर, अ, पुणे सोलापूर हायवेवर जवळच आहे क्षेत्र. आपण जरी तुम्हाला काही डेमो वगैरे बघायचं असेल तर माझ्या प्लॉटवर वरती येऊन आपण चेक करू शकता. मी तुम्हाला दाखवेन सगळं.